तर नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा शिवार MH29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचं असं विशेष काही कारण नव्हतं, पण मला आता एवढ्यात एक 4-5 ठिकाणावरून करवंदाच्या रोपासाठी फोन आलेले आहेत. आणि त्याचं झालं असं होतं की मी याच्या आधी करवंदाच्या झाडावर एक 2-3 व्हिडिओ बनवलेले आहेत, कारण ती झाडं मी स्वतः आमच्या शेतामध्ये लावलेली आहेत. त्या झाडाचा आपल्याला प्रत्यक्ष अनुभव आहे, त्या कारणानं आपण त्याचे व्हिडिओ बनवले होते आणि रोपंसुद्धा आपण अवेलेबल करून देणार होतो. पण आता माझ्याकडचे रोपं जे आहेत त्या संपलेली आहेत. माझ्याकडे काही नाही, एक 1000 एक रोपं होती यावर्षी, तर ती संपली. आणि ती रोपं मग आमच्या इथं कुठे भेटतील तुम्हाला आणि कोणत्या जात म्हणजे त्याच्यामध्ये जाती आहे, एक गुलाबी करवंद असते आणि एक हिरवं करवंद असते, त्याच्यानंतर एक पांढरं करवंद, असे 3 रंगाचे करवंद असतात. तर कोणत्या रंगाचं करवंद तुम्हाला घ्यायला पाहिजे हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला संपूर्ण बघा आणि कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला शेतीचेच व्हिडिओ पाहायला भेटतील आणि जास्तीत जास्त आपले गावरान जे देशी गोवंश आहे त्याच्यावरचे. तर चला मग आता बघू करवंदाचं झाड कसं आहे ते आणि मग रोपं कुठे भेटतील हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर समोर मित्रांनो तुम्ही बघताय सर्व करवंदाची झाडं आहेत. याचं अंतर 3 फुटावरचं आपण लावलेलं आहे. आणि विशेष याच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर आपण याला पूर्ण उन्हाळाभर पाणी दिलेलं नाही आहे. झाडं लहान असतात तेव्हा त्याला पाणी लागतं पहिल्या वर्षी. तर ही झाडं जी आहे आपली आता यांना हा तिसरा पावसाळा सुरू झालेला आहे, तिसरं वर्ष लागलेलं आहे. आणि मागच्या वर्षीसुद्धा आपल्या काही झाडांना फळं आलेली होती आणि यावर्षीसुद्धा आपण या झाडाला पाणी न देता आपल्याकडे या झाडांना आता फळं यायला सुरुवात झालेली आहे. फक्त तिसरं वर्ष आहे झाडांचं आणि झाडांची उंची तुम्ही पाहू शकता, पाणी नसल्यामुळे एवढी काही खास नाही आहे, पण तरी बऱ्यापैकी वाढ झालेली आहे. पाहू शकता तुम्ही 6-6 फुटापर्यंत काही काही झाडं आपली वाढलेली आहेत. तर तुम्हाला मी काही झाडं दाखवतो. हे बघा, हे जे फुलं याला आले होते, हे फुलं आले होते एप्रिल महिन्यामध्ये फुलं यांना आले होते. त्याच्यानंतर फुलं वरची जी आहे ती वाळली अशी आणि राहिल्या फक्त या कळ्या. आणि जसा पाऊस सुरुवात होईल, आमच्याकडे फक्त आता एकच पाऊस पडलेला आहे आतापर्यंत, तर त्या एकाच पावसावर आता याच्यामधून अशा प्रकारची फळं निघायला त्या सुरुवात होईल. हे बघा, काही काही ठिकाणी असं फळं तयार व्हायला सुरुवात झालेली आहे.
तर अशा प्रकारचे फळं निघायला सुरुवात होईल आणि मग एक जून महिन्याच्या शेवटी शेवटी जुलैमध्ये ही फळं मोठी होतील आणि मग ती आपल्याला विक्रीसाठी आपल्याकडे तयार होतील. तर हे जे करवंद आहे मित्रांनो, हे आपलं गुलाबी करवंद आहे. याच्या आधी आपल्याकडं एवढी झाडं होती हिरव्या करवंदाची, पण हिरव्या करवंदापेक्षा गुलाबी करवंदाला मार्केट चांगलं असल्याकारणानं आपण हे गुलाबी करवंद लावलेले आहे यावर्षी आपल्याकडं. तर तुम्हाला मी माझी जुनी झाडंसुद्धा दाखवतो, जे की याच ठिकाणी होती आधी, पण ती हिरव्या रंगाची करवंद होते. तर अशा प्रकारचे करवंद आपल्या शेतामध्ये आता लागायला सुरुवात झालेली आहे. फक्त 3 वर्षाची झाडं आहे, म्हणजे तिसरा पावसाळा चालू आहे. आपण 2 वर्षाआधी आपल्या शेतामध्ये ही झाडं लावली होती आणि आता फक्त तिसरा पावसाळा आपल्याकडे या झाडांना सुरू आहे आणि तिसऱ्या पावसाळ्यामध्ये सुद्धा यांना फळं लागायला सुरुवात झालेली आहे. तर यांच्या जे जाती असतात, एक हिरवं करवंद आणि गुलाबी करवंद. पांढऱ्या करवंदाबद्दल मी बघितलेलं आहे, त्याचे व्हिडिओसुद्धा बघितले आहे, पण प्रत्यक्षात मी सुद्धा ते करवंद कसं असतं झाड वगैरे ते काही मी बघितलं नाही. आणि कोकणात जे कोकणची काळी मैना म्हणून ओळखली जाते, जंगलामध्ये जी झाडं असतात करवंदाची ते सुद्धा अशाच प्रकारची असतात. तर आपल्याकडं हिरवा आणि गुलाबी हे दोन जाती आहेत आणि यांची रोपंसुद्धा तुम्हाला आमच्या इथं अवेलेबल होऊन जातील. म्हणजे आमचा जे पुसद तालुका आहे, तर पुसदच्या आसपास एक 2-3 नर्सरी आहेत, ज्या ठिकाणी तुम्हाला हे करवंदाची रोपं अवेलेबल होऊन जातील. त्याच्यामध्ये एक वरुड या ठिकाणी बऱ्याच नर्सरीमध्ये ही झाडं तुम्हाला भेटतील किंवा मग त्याच्या आसपासचा जो परिसर आहे त्या ठिकाणी काही कास्तकारांकडे सुद्धा गुलाबी करवंदाची रोपं तुम्हाला भेटून जातील. जसं की आपण आपले एक ओळखीचे कास्तकार आहेत जाधव, जनार्दन बापू जाधव, त्यांचा आपण व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे. तर त्यांच्याकडे तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला हवी तेवढी गुलाबी करवंदाची रोपं उपलब्ध होऊन जातील. तर या झाडाची जो प्रमुख जे फायदा आहे या झाडाचा तो म्हणजे याच्यापासून आपल्याला उत्पन्न मिळतं. जे फळं असतात ते फळं गुलाबी करवंदाची एक 60-70 रुपये किलोनं आपल्या शेताच्या बांधावरून व्यापारी घेऊन जातात. आणि जी हिरवी करवंद असतात ती एक 25-30 रुपये किलो या दराने आपल्या बांधावरून व्यापारी घेऊन जातात. तर पाहू शकता हे जे आहे हे हिरव्या करवंदाची झाडं आहेत आणि आपल्याकडं आता जेवढी 1000 करवंदाची झाडं आपण लावलेली आहेत आपल्या शेतामध्ये, तर तेवढी झाडं आपल्याकडे पहिले हिरव्या करवंदाची होती. आणि माझ्या मागं तुम्ही पाहू शकता ही पूर्ण जी जाळी आहे ही हिरव्या करवंदाची जुनी जाळी आहे. जवळपास या झाडांना एक 15 वर्षापेक्षा जास्त वर्ष झालेली आहेत. याची फक्त आपण कटाई करत असतो. उन्हाळ्यामध्ये याला पाणी वगैरे काहीच नसतं.
बिना पाण्याची ही झाडं जगू शकतात आणि चांगले फळं आपल्याला देऊ शकतात, उत्पन्न आपल्याला देऊ शकतात. आणि याचा दुसरा प्रमुख उपयोग जे म्हणजे फायदा जो होणार आहे कास्तकाराला तो म्हणजे पाहू शकता तुम्ही एकदम बुडापर्यंत जमिनीपर्यंत हे झाड पसरलेलं आहे. आणि या झाडाला आपण जर जवळून पाहिलं तर याला झाडाला चांगले काटे आहेत, या झाडाला चांगले काटे आहेत. तर याच्यामुळं काय होतं, कुठलाही पक्षी किंवा प्राणी, पक्षी म्हणतो सॉरी, पक्षी तर झाडावर बसूनच खातील, पण कुठलाही प्राणी जसं की आपलं शेत जर एखाद्या जंगलाच्या काठाला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला होणारा रोही, रानडुकर किंवा मग गावाच्या शेजारी असेल तर मोकाट जनावरांचा, जे गावातले जनावर असतात मोकाट, त्यांचा त्रास तुम्हाला होत असेल तर या जी करवंदाची जाळी असते याच्यामधून बिलकुल कुत्राही आतमध्ये येणार नाही, एवढी पॅक जाळी याची होत असते. आणि तो म्हणजे आपला शेतकऱ्याचा दुसरा फायदा आहे. एकतर आपल्या शेताला याचं कंपाऊंड खूप चांगलं होतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यापासून आपल्याला उत्पन्नसुद्धा मिळतं. तर तुम्हाला मी दाखवतो माझ्या शेतामध्ये इकडे बघा, हे जे आहे पूर्ण असा राऊंड आपण करवंदाचं नवीन झाडं ही गुलाबी करवंदाची लावलेली आहेत. पूर्ण आपण 3 एकरला याचं लावगड केलेली आहे काठाकाठाने आणि यावर्षी आपल्याला याच्यापासून उत्पन्नसुद्धा मिळणार आहे. तर असं दुहेरी फायदा करून देणारं झाड जे आहे करवंदाचं, आणि त्याच्यामध्ये त्याला झाड मोठं झाल्याच्यानंतर एक वेळ झाड 2-3 वर्षाचं झालं का त्याच्यानंतर त्याला पाणीसुद्धा फार कमी लागतं. उन्हाळ्यात पाणी नाही दिलं तरी झाडं जगतात आणि दिलं तर उत्तमच, मग तर फळं लवकरच यायला सुरुवात होईल. पण आपण पाणी जर नाही दिलं तरी झाडं जगतात, कारण यावर्षीचा आमचा अनुभव आहे. यावर्षी आमचे म्हणजे काही कारणानं आमची मोटर बंद होती, लाईट नव्हती आमच्या इकडं, तर उन्हाळाभर आमची झाडं बिना पाण्याची राहिली. आम्हाला झाडं जगतील का नाही याची हे होती, पण झाडाला काहीच झालं नाही. एक पाऊस झाला आणि झाडातून फळं निघायला सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारचे झाड आहे. तुम्ही कुठल्याही परिस्थितीत फक्त याला एक वर्ष जगवायचं आहे, त्याच्यानंतर हे झाडच तुम्हाला जगवल, म्हणजे झाडापासून तुम्हाला उत्पन्न होईल, भेटेल आणि तुमच्या शेतीचं रक्षण होईल. तर अशा प्रकारचं दुहेरी उत्पन्न करून देणारं हे करवंदाचं झाड आहे. आणि याची रोपं जे आहे ते तुमच्या भागात नर्सरीत तुम्ही विचारू शकता तुमच्या इथं असलेल्या नर्सरीवाल्यांना. आणि जर त्या ठिकाणी जर याची रोपं नाही भेटली तर आमचा ॲड्रेस आहे तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. आणि या ठिकाणी तुम्हाला बऱ्याच नर्सरीमध्ये पुसदजवळ जर आले तुम्ही तर निसर्ग आणि सुमित अशा नावाचे काही नर्सरी आहेत वरुडला, त्या ठिकाणी तुम्हाला याची रोपं भेटतील. नाही भेटली तर मला संपर्क करा, मी तुम्हाला आमच्या इथं म्हणजे जे जाधव काका आहेत त्यांच्याकडे जी रोपं भेटतात ती तुम्हाला उपलब्ध करून देईल. तर त्यासाठी माझा मोबाईल नंबर आहे 952 936 75 67. या माझ्या नंबरवर तुम्ही कॉल करून रोपाची मागणी म्हणजे करू शकता, मी तुम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचून देईल. तर आता मला शेतीला कंपाऊंड करायचं कारण म्हणजे हे बघा, माझ्याकडे झाडं आहेत संत्र्याची आणि त्याच्यानंतर लिंबूची झाडं आहे, काही फणसाची झाडं आहे आणि माझं शेत जे आहे ते गावाच्या शेजारीच आहे. त्या कारणानं मला बऱ्याच गोष्टीचा म्हणजे सामना करावा लागतो की इथं चोरीसुद्धा होती, त्याच्यानंतर मोकाट जनावरंसुद्धा येतात. मागं जंगलजवळ असल्याकारणानं रात्रीच्या वेळी रोह्याचासुद्धा त्रास होता, पण आता थोडा कमी झालेला आहे आणि पुढच्या वर्षी बिलकुल आमच्या शेतामध्ये रोह्याला प्रवेश नाही आहे, कारण तशा प्रकारचे आपले झाडच तयार होतील. तर असं दुहेरी उत्पन्न करून देणारं एक करवंदाचं झाड आहे मित्रांनो. जर कुणाला याची रोपं हवे असतील तर पुसद या ठिकाणी तुम्हाला याची रोपं भेटून जातील आणि 3x3वर याची लावगड योग्य असते. त्याच्यानंतर तुम्ही 4x4 जरी लावली तरी हे झाडं पॅक होतात आणि जास्त अंतर ठेवलं तरी झाडं पॅक होतात. आणि याचं तुम्ही मुख्य पीक म्हणून सुद्धा उत्पन्न घेऊ शकता. तुम्ही शेतामध्ये सुद्धा याची लावगड करू शकता. आमच्या इकडे बऱ्याच कास्तकारांनी आता करवंदाची शेती करायला सुरुवात केली आहे, कारण चांगलं उत्पन्न आहे या झाडाचं, बिना खर्चिक झाड आहे. एक वेळ झाडं लावायची आहेत, 1-1.5 वर्ष जगवायची आहेत, त्याच्यानंतर तुम्हाला कुठलाही बियाण्याचा खर्च नाही, मशागतीचा खर्च नाही आणि म्हणजे असा जनावराचा त्रास नाही. याला बकरी म्हणजे खाते पण काटे असल्यामुळे जास्त काही जोर मारत नाही बकरीसुद्धा याच्यावर. बाकी दुसरा प्राणी त्याला कोणताच खात नाही. याची फळं एवढी आंबट असतात की चोरी करणारा माणूससुद्धा 1-2 फळं खाल्ले की त्याचं मन म्हणजे ते चोरी करणार नाही. आणि याचा जो उपयोग होतो तो चेरी बनवण्यासाठी म्हणा किंवा मग लोणचं बनवण्यासाठी, तर त्याची प्रोसेस खूप मोठी असल्याकारणानं चोरी करणारे काही तेवढी चोरी नाही करू शकत या झाडाची. तर अशा प्रकारचं हे करवंदाचं रोप म्हणजे पीक आहे. बघा, कोणाला जर रोपं घ्यायचे असतील तर परत एकदा माझा मोबाईल नंबर सांगतो, 952 936 75 67. या नंबरवर कॉल करून तुम्ही नर्सरीमध्ये येऊ शकता. इथं आपल्या पुसदला तुम्हाला मी नर्सरी वगैरे दाखवून देईल किंवा मग ते रोपंसुद्धा तुम्हाला घेण्यास मदत करेल. तर ठीक आहे, याच्यानंतर आपला जे चॅनलचा मेन उद्देश आहे की शेतकरी ते शेतकरी थेट व्यवहार व्हावा. याच्यामध्ये जर कुणाकडे आता बैल वगैरे गाई म्हशी काही विक्री असतील तर आपल्या या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही त्या गाईचे बैलाचे व्हिडिओ पाठवू शकता. कारण आता बाजारमध्ये जाणं थोडं कठीण आहे, कारण मला घरची शेतातली काही कामं असतात, त्यामुळे मी काही बाजारमध्ये जात नाही. जर आपल्याकडे काही असतील गाई म्हशी बैल विक्रीसाठी तर मला व्हिडिओ पाठवा, आपण समोरच्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचू. आता बरेच कास्तकार आपल्या चॅनलला पाहत आहेत आणि जवळजवळ 5000च्या वरी सबस्क्रायबर आपल्या चॅनलचे झालेले आहेत. डिसेंबरपासून आपण या विषयाला म्हणजे या व्हिडिओला सुरुवात केलेली होती आणि या 5-6 महिन्यामध्ये 5000च्या वरी कास्तकार आपल्याला जोडलेले आहेत. आपल्या काही काही व्हिडिओवर 20-22 हजार व्ह्यू आलेले आहेत, म्हणजे बरेच लांब लांबून कास्तकार आपल्याला पाहत आहेत आणि महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यातून आपल्याला फोनसुद्धा येत आहेत बैलाबद्दल, गाईबद्दल. तर म्हणजे पूर्ण महाराष्ट्र आता आपल्याला पाहतो आहे, त्याच्यामुळं सर्वांचे मनापासून धन्यवाद. असंच चॅनलला आपल्या पाहत राहा. आणि आता कसं आहे, पेरणी झालेली आहे, तर याच्यानंतर आता बाजारचे व्हिडिओ थोडे कमी होतील आणि तुम्हाला मी इकडं आमच्या जे रान शिवार आहे शिवारातले व्हिडिओ जास्त दाखवेल. तर ते व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा. दुसरी गोष्ट म्हणजे आमच्याकडे आता पेरणी सोयाबीनची झालेली आहे आणि ऊन पडलेलं आहे. एक पाऊस चांगला झाला होता, त्या पावसामध्ये 50% शेतकऱ्यांनी आमच्या भागामध्ये पेरणी केलेली आहे, कपाशी लावगड आणि सोयाबीनची पेरणी. पण आता पाऊस कमी झाला आहे आणि आता ऊन पडलेलं आहे, चक्क ऊन पडले पाहू शकता. आता होत आहे कास्तकाराची परेशानी, आपणही त्याच लिस्टमध्ये आहोत. दिवसभर शिपा बदलावा लागत आहे. तर ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे.